मागील आठवड्यामध्ये आपण शहर आणि राज्यात जी महत्त्वाची बातमी गाजली ती म्हणजे चिखली कुदळवाडी परिसरातील अनधिकृत बांधकामावरती पालिकेने केलेली कार्यवाही. खरं तर ही कार्यवाही खूप वर्षांनी झाली असं म्हणावं लागेल, कारण शहराचा एक भाग अत्यंत चांगल्या पद्धतीने विकसित होत आहे आणि त्याच पलीकडे काही भाग अत्यंत मागासलेला असं दिसत होता. त्याचं कारण असं होतं की ह्या भागामध्ये परप्रांतीय लोकांनी केलेली इथे जागी स्थानिक जागे मालकांशी केलेली हातमिळवणी म्हणू आपण किंवा ती भाड्याने घेऊन त्या भागाचा केलेला जो काय म्हणता येईल, मी तर नुकसान म्हणेल, कारण एवढ्या वर्षी ती जागा मागास ठेवल्यामुळे स्वतःचं पालिकेचं उत्पन्न बुडालं आणि त्यांनी जे काय तिथे काळे धंदे केले, इंद्रायणीसारख्या पवित्र नदीला त्या लोकांच्या वागण्यामुळे आज जी काही नदीची अवस्था झाली ती आपण सतत नदी पाहतोय, खूप वाईट वाटतं. मागील वर्षी आम्ही स्वतः इंद्रायणी नदीच्या बचावासाठी देहू ते आळंदीपर्यंत पदयात्रा काढली होती आणि त्यावेळी आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली तर त्या भागात जाताना हवा, ध्वनी आणि वायू प्रदूषण इतकं प्रचंड कमालीचं होतं की हा परिसर आपल्या शहरातील आहे का असा प्रश्न पडला आणि याच्यावरती काय सोल्युशन कधी निघेल का असं वाटलं नव्हतं. पण इतकं स्वप्नात एका वर्षामध्ये एवढ्या काही की पालिकेने, शासनाने त्याला जोरदार पाठिंबा देऊन दादांनी एवढी स्ट्रॉंग कारवाई केली, याच्यासाठी दादांचे अभिनंदन, पालिकेचे आयुक्त यांचंही अभिनंदन, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई करताना खूप निश्चित खूप मोठी त्यांना मानसिकता बदलावी लागली. विरोध काही लोकांना अन्याय नक्की झाला असेल, परंतु नेहमी आपण चांगला विचार करावा, यातून चांगलं काहीतरी घडणार आहे, यातून पालिकेच्या तिथे नवीन काही भावी प्रकल्प उभे राहतील, मुलांना शाळा कॉलेजेस मिळतील. एक शहराचं जे आज पुण्याच्या बरोबर पिंपरी वाढ आहे ती वेगाने आणि विकसित होणारी वाढ आहे, तो पट्टा लवकरात लवकर पालिकेने विकसित करावा आणि ह्या भागाचं जे मागासलेपण आहे ते दूर व्हावं यासाठी हे करणाऱ्या सर्व प्रशासकीय मंडळींचं, दादांचं विशेष आभार मानायला मला आवडेल.